नमस्कार, गोवन वार्ताच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया आज दिवसभरात काय घडलं. विकास कामांसाठी मिळालेला आयता पैसाही वापरण्यात गोव्यातील पंचायतींना अपयश. सरासरी एकोणसाठ टक्के निधी विनावापर, कॅगचा धक्कादायक अहवाल. गोव्यात यंदा चोपन्न पूर्णांक सात टक्के अधिक पाऊस. आठ ऑगस्टपर्यंत एकशे चौतीस पूर्णांक अठ्ठेचाळीस इंच पावसाची नोंद. लोकसभेत वक्फ बोर्ड कायद्यात सुधारणा करण्याचा प्रस्ताव सादर. विरोधक संतप्त, संसदेत माजला गदारोळ. ऑलिम्पिकमधील राजकारणानंतर विनेश फोगाटने सोडली कुस्ती. आणखी लढण्याची ताकद उरली नसल्याची दिली प्रतिक्रिया. आणि महाराष्ट्रात सेल्फी काढताना दरीत कोसळून एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. धुळ्यातील तोरणमाळा येथील दुर्घटना.